नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. महाराष्ट्राच्या मनात आहे होणार तेच, असे हेडिंग, असे मथळे सामनामधून दिले गेलेले आहेत आणि राज आणि उद्धव ठाकरे यांच्या संदर्भातलं ते उद्धव ठाकरेंचं वक्तव्य असं सांगितलं जात आहे. सोशल मीडियात ते उपलब्ध आहे. महाराष्ट्राच्या काय मनामध्ये आहे ते महाराष्ट्रानं 2014मध्ये सांगितलं, 2019मध्ये सांगितलं, 2024मध्ये सांगितलं. तुम्हाला ऐकायचं नाही ही अडचण आहे ना. महाराष्ट्राच्या मनामध्ये जे आहे ते महाराष्ट्र स्पष्टपणे सांगतो आहे, पण तुम्हाला जर ते ऐकायचं नसेल तर अडचण ही आहे ना. म्हणजे घड्याळात 10 वाजले असं म्हणत असताना तुमचं घड्याळ जर तुम्हाला घड्याळाकडे पाहायचंच नाही, तुमच्या घड्याळात जर 12 वाजले असतील, राष्ट्रवादीचे 10 आणि 10 वाजले होते ती गोष्ट वेगळी शरद पवारांबरोबर, आता 12 वाजले असतील तर तुम्हाला त्या मूळ घड्याळातले 10 वाजलेले कळणार कसे? उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्र काय म्हणतो आहे हे कळत जर नसेल, ऐकू येत नसेल, हे तर फोनच उचलत नाहीत, हे तर घराबाहेर पडत नाहीत, हे तर अगदी मुख्यमंत्री असताना सुद्धा प्रत्यक्ष मंत्रालयात जात नसतील, हे कोणाचं ऐकत नसतील, त्यांच्या भोवती जी काही चांडाळ चौकडी बसलेली आहे त्याच्या पलीकडं त्यांना काही ऐकू जर येत नसेल तर महाराष्ट्राच्या मनामधलं यांना कळणार कसं? सगळ्यात मोठी तक्रार काय होती मी तुम्हाला परत आठवण करून देतो. आम्ही वारंवार हा मुद्दा आमच्या व्हिडिओमधून समोर मांडत आलेलो आहोत. एकनाथ शिंदे हे निष्ठावंत शिवसैनिक असल्याप्रमाणे जेव्हा उद्धव ठाकरेंनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसबरोबर जायचा निर्णय घेतला तेव्हा या सगळ्यांनी त्याला होकार दिलेला होता. हे निमूटपणे आपल्या नेत्याचं सगळं नेतेपण, नेतृत्व मान्य करून त्याच्यामध्ये सामील झाले होते. त्या सरकारमध्ये हे कामही करत होते. यांना कुठलेही भाजपनं दिलेलं काही आमिष किंवा हे कशाचं काहीही पडलेलं नव्हतं. ज्या दोन मुख्य तक्रारी एकनाथ शिंदेंनी दिल्या होत्या ती गोष्ट महाराष्ट्राच्या मनामधली होती, ती उद्धव ठाकरेंना का नाही ऐकता आली? सगळ्यात पहिला मुद्दा असा होता की जे गावोगाव पसरलेले शिवसैनिक आहेत त्यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे मंत्री, पालकमंत्री जेव्हा जेव्हा ज्या राज्य होते तिथं काम करू दिल्या जात नाही, निधी पोहोचत नाही, सर्वसामान्य शिवसेनेच्या कार्यकर्त्याची कुचंबणा होती. हा मुद्दा एकनाथ शिंदे तेव्हापासून मांडत आलेले आहेत. महाराष्ट्राचा आपण नंतर विचार करू. महाराष्ट्रभर पसरलेल्या शिवसैनिकांच्या गल्ली गल्लीतल्या, वार्डा वार्डातल्या, शाखा शाख्यातल्या प्रमुखांचं आणि कार्यकर्त्यांचं जे काही म्हणणं होतं, त्यांच्या मनामध्ये होतं, ते कुठं ऐकलं तुम्ही? महाराष्ट्राच्या मनामध्ये आहे तेच होणार असं <laughs> म्हणताना सगळ्यात पहिले तुमच्या शिवसैनिकांच्या मनामध्ये काय होतं ते तुम्ही कुठं ऐकत होता? दुसरा मुद्दा जो अतिशय गंभीर होता, आजही एकनाथ शिंदे त्याच मुद्द्यावरती आहेत.
2 वर्ष झाल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणात स्थानिक पातळीवरती जेव्हा निवडणुका घ्यायची वेळ आली ना, आता आपण आपल्या मतदारांना तोंड कसं देणार, कारण की हा सगळा आपला हिंदुत्ववादी मतदार आहे आणि गेल्या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या मतदाराला सुखकारक ठरेल असं आपण काही केलेलं नाहीये. हा त्यांचा मुळात आक्षेपाचा मुद्दा होता. आपण निवडणूक भाजपबरोबर जाऊन जिंकली, आपण निवडणुकीच्या नंतर सत्तेवरती येणं त्यांच्याबरोबर जनतेला अपेक्षित होतं, कारण की तो जनतेनं दिलेला निर्णय होता. 2019च्या निवडणुकीचा निकाल महाराष्ट्राच्या मनामध्ये भाजप सेना युती सत्तेवरती यावी असं होतं, ते त्यांनी निकालात दाखवून दिलं. पण तुम्ही ते ऐकलं नाही ना, तुम्ही आधी ऐकलं नाही, तुम्ही नंतर ऐकलं नाही. आता तुम्ही जर असं म्हणत असाल उद्धव ठाकरेच्या बाबतीमध्ये, म्हणजे जे एकनाथ शिंदे जे मुख्य शिवसेना नावासगट आणि चिन्हासगट घेऊन गेले ते राहिले बाजूला, आणि जे राज ठाकरे 16-17 वर्षांपूर्वी बाहेर पडलेले आहेत, 2000 मला वाटतं 6ची गोष्ट, 20 वर्ष व्हायला लागलेत आता, त्या उद्धव ठाकरेंच्या त्या राज ठाकरेंच्या बाबतीमध्ये जर तुम्ही आता असे नुसतीच म्हणताल तर त्याला काय बोलभांडगिरी आपण ज्याला म्हणतो, बोल बच्चनगिरी, प्रत्यक्षात काहीच नाही. ह्यांचे असलेले 20 आणि त्यांचे असलेले 0, दोघांची बेरीज 20च व्हायला लागली आमदार. आणि त्याच्या बाबतीत तुम्ही असं म्हणता की महाराष्ट्राच्या मनात असलं तर तेच घडणार. अरे महाराष्ट्राच्या जे काही मनात आहे ते महाराष्ट्राने स्पष्टपणे सांगितलं, तुम्ही ते ऐकलं नाही. अजून एक फार महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला आत्ता 2च दिवसापूर्वी, म्हणजे उद्धव ठाकरेंचं राजकीय नशीब किती वाईट आहे बघा, 2च दिवसापूर्वी मोदींनी काश्मीरमध्ये चिनाब नदीवरच्या पुलाचं लोकार्पण केलं, उद्घाटन केलं. विकासाचं एक फार नवं पर्व, मोठं पर्व प्रत्यक्ष काश्मीरमध्ये, की जो कित्येक वर्ष आतंकाच्या त्या सगळ्या ह्याच्यामध्ये दडपल्या गेलेला, मागं पडलेला भाग होता, तिथे ते विकासाचं पर्व आता सुरू होतं. ह्या काळात गरज आहे की अगदी सर्वपक्षीय शिष्टमंडळ, यांच्या पक्षाच्या प्रियंका चतुर्वेदी सुद्धा त्या शिष्टमंडळात परदेशात गेलेल्या होत्या. सगळ्या जगभर भारताची एक विशिष्ट प्रतिमा तयार करण्याचं काम सगळ्या पक्षातल्या खासदारांनी केलं. त्याच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या पण खासदार होत्या. हे सगळं असताना जनतेनं पूर्णपणे त्याच काळात महाराष्ट्रामध्ये तुमच्या काळात रखडलेला जो समृद्धी महामार्ग होता त्याचंही काम शेवटचा टप्पा पूर्ण झाला. ह्याच काळामध्ये सगळ्यात मोठ्या भारतातल्या सगळ्यात लांब असलेल्या मेट्रोचा जो एक प्रकल्प Mumbai मध्ये सुरू करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. याच काळात जेव्हा की तुम्ही म्हणता महाराष्ट्राच्या मनामध्ये आहे तेच घडणार आहे, त्याच काळामध्ये शक्तिपीठ महामार्गाची पण म्हणजे ते लवकरात लवकर कसं सुरू होईल ह्याचं सुतोवाच प्रत्यक्ष समृद्धीच्या त्या कार्यक्रमामध्ये अजित पवारांनी केलं. त्याच वेळीस Mumbai मधल्या वाशीच्या पुलाच्या रुंदीकरणाची पण बातमी आली आणि अतिक्रमण जागोजागची महाराष्ट्रभरची आणि नदीपात्रातली पण अतिक्रमण काढा, गड किल्ल्यांवरची पण अतिक्रमण, ह्या सगळ्या बातम्या येत असताना म्हणजे राष्ट्राच्या पातळीवरती, राज्याच्या पातळीवरती ते कमी पडलं म्हणून काय जागतिक पातळीवरती एलोन मस्क सारखा प्रचंड मोठा असा प्रभावशाली असा उद्योगपती आपल्याच राष्ट्राध्यक्षाच्या विरोधामध्ये जाऊन विकासाच्या दिशेनं आपण कसे जाणार आहोत हे स्पष्ट करतो, ट्रम्पच्या विरोधामध्ये जाऊन सुद्धा. आणि त्या काळामध्ये हे सगळं बाजूला ठेवून उद्धव ठाकरे चर्चा काय करायला लागलेत? महाराष्ट्राच्या मनामध्ये आहेत ते घडणार तेच. महाराष्ट्राच्या काय, देशाच्या काय, राज्याच्या काय, जगाच्या काय मनामध्ये जे आहे ते चालू आहे, तुम्ही त्याच्यामध्ये नाही आहेत. म्हणजे एक फार मोठा म्हणजे जे एक विकासाचं, त्याच्यानंतर व्यापाराचं, मार्केट इकॉनॉमीचं एक सगळं वारं जगभरामध्ये फिरायला लागले. चायनासारखे देश त्यांनी ज्या पद्धतीची दादागिरी केली होती ती नवीन व्यवस्थेत टिकत नाही हे पाहिल्याच्या नंतर पार त्यांचे सगळे कॅल्क्युलेशन्स उलटे पालटे होऊन गेलेले आहेत. अमेरिकेसारख्या देशाला सुद्धा ह्या व्यापारविषयक दादागिरीतून स्वतःचा विकास साधता येईल असं दिसत नाही पाहिल्यापासून अस्वस्थता झालेली आहे, निर्माण झालेली आहे. जेव्हा त्यांचे सुद्धा प्रचंड मोठे उद्योगपती त्यांचं ऐकायला तयार नाही, त्याच्यामुळे जागतिक पातळीवरती व्यापार नावाची, व्यवसाय नावाची एक वेगळी गोष्ट सगळी सुरू झालेली आहे. आणि हे सगळं असताना ज्याच्यामध्ये Mumbai एक फार मोठा घटक आहे, Mumbai च्या निवडणुका तोंडावरती आहेत, हे काही समजून न घेता उद्धव ठाकरेंना महाराष्ट्र सोडा, Mumbai च्या मनामध्ये काय ते कळेना. जे Mumbai सांगतीये ते तुम्हाला ऐकू येईना. मेट्रोचं 3 नंबरच्या फेजमधल्या एका त्या स्टेशनच्या दर्शनी भागामध्ये पाणी आल्याच्या नंतर तुम्ही शीर्षक देता 300 कोटी पाण्यात गेले म्हणून, जेव्हा की प्रत्यक्ष तसं झालेलं नाही. मोठे मोठे प्रकल्प जेव्हा प्रत्यक्ष कार्यान्वित होत आहेत Mumbai च्या संदर्भामध्ये, त्याचा एक फायदा तिथल्या लोकांना मिळतो आहे. जगभराचे गुंतवणूकदार Mumbai कडे आशेनं पाहत आहेत. Mumbai ची निवडणूक तोंडावरती आहे आणि या सगळ्याकडे दुर्लक्ष करून म्हणजे नेमकं कोणाच्या मनामध्ये आहे ते तुम्ही ऐकता ते सांगा ना. तुम्ही तर काय Mumbai च्या मनातलं ऐकतात दिसत नाही, राज्याचा प्रश्न नाही, देशाचा आणि जगाचा तर काही मुद्दाच नाही. इंग्लंडमध्ये जाऊन इतके दिवस राहिल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला कळलं नाही जागतिक पातळीवरती काय चालू आहे. बाकी तर राज ठाकरेंच्या बद्दल काय बोलावं, म्हणजे काही न बोललेलं जास्त चांगलं अशी तर परिस्थिती आहे वगैरे. उद्धव ठाकरे जेव्हा असं म्हणतात मग तेच घडणार जे महाराष्ट्राच्या मनामध्ये आहे ते. पण हा सगळ्यात पहिले तुमच्या मनातला पेच कोण दुरुस्त करणार? तो दुरुस्त होणार नाही. तुम्हाला महाराष्ट्राच्या मनातलं काही कळणार नाही. उद्याच्या निवडणुकीमध्ये तुमचं फार वाट लागून गेली तर तो काही आश्चर्य वाटून घेऊ नका. बघूयात काय होतं ते. इथेच थांबूया. धन्यवाद.